नमस्कार मित्रांनो, राज्यात आंबिया बहार फळपीक विमा योजना राबवली जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग घेतला आहे आणि पिक विमा भरला आहे आणि ज्यांनी भरला नाही अशा शेतकऱ्यांना देखील या फळपिकाची पाहणी करण्याची कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे. ज्यांनी पिक विमा भरला आहे त्यांना पिक विमा मिळवण्यासाठी आणि ज्यांनी पिक विमा भरला नाही त्यांना जर अवकाळी गारपीट झालीच तर नुकसान मदत मिळवण्यासाठी पीक पाहणी करणे आवश्यक आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळ पिक विमा योजना दिनांक 12 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यात भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz General Insurance Company, Future General Insurance Company, Universal Sompo General Insurance Company या विमा कंपन्यामार्फत मृग बहार 2024मध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष, चिकू, पेरू, सीताफळ व लिंबू या 8 फळपिकासाठी 26 जिल्ह्यामध्ये, तर आंबिया बहार 2024-25मध्ये डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, केळी, द्राक्ष, आंबा, पपई व स्ट्रॉबेरी या 9 फळपिकासाठी 30 जिल्ह्यामध्ये फळपिकांच्या हवामान धोक्याच्या निकषानुसार राबविण्यात येत आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे आणि ज्यांनी फळपीक योजनेत सहभाग घेतला नाही त्यांच्यासाठी ऐच्छिक असणारी डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणी ज्यांनी केली नाही त्यांनी 25 एप्रिल 2025पर्यंत ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे सर्वांनी ही पीक पाहणी करून घ्यावी, अन्यथा दिनांक 12 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार सातबारा उतार्यावर ई पीक पाहणीची नोंद नसलेले सर्व विमा अर्ज रद्द करण्यात येतील व फळपीक विम्याचा लाभ दिला जाणार नाही, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. तरी सर्व विमाधारक यांनी ही पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद.